नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, त्या प्रत्येक परीक्षेसाठी हे चालू घडामोडी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या ठरणार आहेत. आजचा आपला पाठ असणार बघा तेहतीसावा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी कव्हर केल्या, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न काय विचारला आहे, I C C एकदिवसीय under nineteen cricket world cup दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला आहे? तर नुकतंच बघा पर्याय क ऑस्ट्रेलिया हा देश बघा I C C एकदिवसीय under nineteen cricket world cup दोन हजार चोवीसचा हा विजेता बनला आहे. तर बघा कोणाला हरवून बनला आहे? तर बघा भारताला, आपल्या भारताला हरवून बघा ऑस्ट्रेलिया हा विजेता बनला आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. सुरुवात केव्हा झाली होती? तर बघा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली, एक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बघा पहिला अंडर नाईन्टीन क्रिकेट वर्ल्ड कपचा सामना वर्ल्ड कप आपला खेळला होता. त्यामध्ये देखील बघा ऑस्ट्रेलिया या देशानेच विजय मिळवला होता. शेवटचा हा जो काही सामना होता तो कोणत्या स्टेडियमवर खेळवला होता? तर बघा Benoni stadium South Africa, Benoni stadium South Africa या ठिकाणी खेळला होता. हे आयोजन बघा श्रीलंकेमध्ये होणार होते, परंतु I C सीने श्रीलंकेला बॅन केल्या कारणे म्हणजेच निलंबित केल्या कारणाने बघा दोन हजार चोवीसमध्ये त्यांची मेजबानी वापस घेण्यात आली व दक्षिण आफ्रिकेत याचे आयोजन ठेवण्यात आले. आणि हा बघा दोन हजार चोवीसचा जो काही वर्ल्ड कप आहे तो दक्षिण आफ्रिकेत पार पडला आणि ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रेलिया हा संघ विजयी झाला. आवृत्ती केवळ केवळ कोणती होती? तर बघा पंधरावी आवृत्ती होती. पहिली आवृत्ती झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आणि विजेता होता ऑस्ट्रेलिया संघ. भारताने किती वेळा जिंकला आहे बघा, तर बघा भारताने under nineteen cricket world cup हा बघा पाच वेळा जिंकला आहे. कोणत्या साली? तर बघा दोन हजार, दोन हजार आठ साली, दोन हजार बारा साली, दोन हजार अठरा साली, दोन हजार बावीस साली, एकूण पाच वेळा जिंकला आहे. आणि ऑस्ट्रेलियाने आता चौथ्यांदा हा जिंकला आहे. हे झालं under nineteen cricket world cup. आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट वर्ल्ड कप जो काही आहे त्यावर पाहूया. तर बघा नुकतंच दोन हजार तेवीसमध्ये एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप जो काही पार पडला त्याची आवृत्ती होती बघा तेरावी. ती तेरावी आवृत्ती देखील बघा ऑस्ट्रेलिया याच देशाने जिंकली. आणि कोणाला हरवून जिंकली? तर बघा आपल्या भारतालाच हरवून जिंकली. म्हणजे दोन्ही ठिकाणी सारखंच आहे, अंडर नाईन्टीन आणि मेन वर्ल्ड कप जो काही आहे त्याचे दोन्ही ठिकाणी उत्तर हे सारखेच असणार आहेत. आयोजन फक्त कुठे होते? तर बघा आयोजन हे भारतामध्ये होते.
शेवटचा सामना कोणत्या स्टेडियमवर खेळ खेळवला तर बघा गुजरात येथील नरेंद्र मोदी स्टेडियम या स्टेडियमवर हा शेवटचा सामना खेळवण्यात आला होता. I C C एकदिवसीय जो काही ऑस्ट्रेलियाने जिंकला तर तो कितव्यांदा जिंकला होता तर बघा सहाव्यांदा. मेन वर्ल्ड कप हा त्यांनी सहाव्यांदा जिंकला आहे. आणि भारताने कितव्यांदा जिंकला होता, भारताने किती वेळा जिंकला आहे तर बघा दोन वेळा, एकोणीसशे त्र्याऐंशी साली आणि दोन हजार अकरा साली. या दोन वर्षी बघा भारताने I C C एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप हा जिंकला आहे. रिव्हिजन म्हणून थोडीशी माहिती पाहूया बघा. जो काही I C C एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप पार पडला दोन हजार तेवीसमध्ये तर त्यामध्ये बघा टुर्नामेंट ऑफ the player हा कोण ठरला होता तर विराट कोहली. सर्वाधिक रन बनवणारा खेळाडू कोण ठरला होता तर तो देखील बघा विराट कोहलीच आहे. आणि सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू कोण बनला होता तर बघा मोहम्मद शमी. I C सीची स्थापना केव्हा झाली तर बघा पंधरा जून एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झाली. I C सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर बघा ग्रेग बार्कले हे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर बघा दुबई, दुबई या ठिकाणी मुख्यालय आहे. आणि हा जो काही I C C एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपचा पहिला सामना कोणत्या वर्षी खेळवण्यात आला होता तर बघा एकोणीसशे पंच्याहत्तर साली, एकोणीसशे पंच्याहत्तर साली हा I C C world कपचा सामना खेळवण्यात आला होता. आणि अंडर नाईन्टीनचा विचारला तर बघा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली. या प्रश्नामध्ये बघा आपण दोन्ही महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते कव्हर केले आहेत, I C C men's men world cup आणि under nineteen cricket world cup. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या हर घर जल योजना राबविण्यात महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क चौथ्या. केंद्र सरकारच्या हर घर जल योजना राबविण्यात बघा महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे तर बघा गुजरात, गुजरात हे राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. या योजनेअंतर्गत बघा देशातील ग्रामीण भागातील चौदा पॉईंट अठ्ठावीस कोटी चौदा पॉईंट अठ्ठावीस कोटी कुटुंबातील बघा घरात नळ जोडणी करण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ सायरस पुनावाला यांना बघा डॉक्टर मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा डॉक्टर प्रकाश परब, डॉक्टर प्रकाश परब यांना बघा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झाला आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब शक्तिपीठ महामार्ग.
महाराष्ट्र सरकारने बघा राज्यातील सर्वात लांब शक्तिपीठ महामार्ग याला मंजुरी दिली आहे. एकूण लांबी किती आहे तर बघा सुमारे आठशे आठशे पाच किमी, सुमारे आठशे पाच किमी एवढी याची लांबी असणार आहे. किती जिल्ह्यातून जाणार आहे तर बघा बारा जिल्ह्यातून हा जाणार आहे. आणि किती शक जे काही शक्तिपीठ आहेत महाराष्ट्रातील तर ते किती शक्तिपीठे जोडणार आहेत तर बघा साडेतीन, जे काही साडेतीन महाराष्ट्रातील शक्तिपीठे आहेत ती या महामार्गामुळे जोडली जाणार आहेत. ती साडेतीन शक्तिपीठे कोणती आहेत तर बघा रेणुकादेवी माहूर, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि सप सप्तशृंग गडाची सप्तशृंगी. हे ब-, जे काही साडेतीन शक्तिपीठे आहेत ते या महामार्गामुळे जोडले जाणार आहेत. हा बघा को-, महामार्ग M S R D C अंतर्गत बांधला जाणार आहे. कोणत्या अंतर्गत तर M S R D C यांच्या अंतर्गत हा बांधला जाणार आहे. तो महामार्ग बघा नागपूर ते गोवा, नागपूर ते गोवा असा असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, C A R T cell therapy कोणत्या आजाराशी संबंधित आहे? हा प्रश्न घेण्याचे कारण तर बघा नुकतंच, त्या अगोदर आपण उत्तर पाहूया. तर बघा पर्याय क याचे योग्य उत्तर आहे कर्करोग. C A R T cell therapy ही बघा कर्करोग या आजाराशी संबंधित आहे. नुकतंच बघा I I T Bombay, I I T Bombay आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांनी बघा कॅन्सरवरील इम्युनो ॲक्ट ही विशेष प्रकारची थेरपी विकसित केली आहे. आणि या थेरपीमुळे बघा कर्करोगचे, या थेरपीचे पहिले कर्करोगचे बघा रुग्ण doctor V K Gupta, doctor V K Gupta हे बघा कर्करोगापासून मुक्त झाले आहेत. या C A R T cell थेरपीमुळे बघा भारतातील पहिले व्ही के गुप्ता हे जे काही रुग्ण होते तर ते बघा कर्करोगमुक्त झाले आहेत. हे यामागचे कारण आहे, कारण पहिले भारतातील पहिले रुग्ण या थेरपीमुळे कर्करोगमुक्त झाले आहेत. त्यासाठी हा प्रश्न बघा घेतला आहे. तो कशाशी संबंधित आहे तर कर्करोग या आजाराशी संबंधित आहे. हे विकसित कोणी केले आहे तर बघा नुकतंच सांगितलं I I T Bombay आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांनीही जी काही C A R T cell therapy आहे ती विकसित केली आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा श्री पु भागवत पुरस्कार पुणे येथील कोणत्या प्रकाशनाला जाहीर झाला आहे? तर बघा पर्याय ड मनोविकास, मनोविकासला बघा हा श्री पु भागवत पुरस्कार हा जाहीर झाला आहे.
त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीस वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ कौतिकराव ठाले पाटील. कौतिकराव ठाले पाटील यांना बघा महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीस वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, सॅफ महिला अंडर नाईन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच भारत आणि बांगलादेश हे दोन्ही संघ बघा विजेते म्हणून घोषित केले आहेत. याचे कारण काय, कन्फ्यूज होऊ नका बघा. तर बघा मेन कारण काय आहे, तर हा सामना बघा बरोबरीला जो काही सामना खेळवला गेला या दोन संघांमध्ये तर तो बरोबरीला होता. त्यानंतर बघा नाणेफेक झाली आणि नाणेफेकीवरून बघा भारताला विजय घोषित करण्यात आले. नाणेफेकीवरून भारत, नाणेफेक हा बघा भारताने जिंकल्या कारणाने नाणेफेकीवरून भारताला विजयी घोषित करण्यात आले. परंतु बघा जे काही बांगलादेशी समर्थक होते तर त्या चाहत्यांनी याला विरोध केला, याला विरोध केला आणि त्या कारणाने बघा बांगलादेशला संयुक्त विजेता म्हणून घोषित करण्यात आले. म्हणजे दोन्ही संघ हे विजयी घोषित करण्यात आले. कारण काय, तर बांगलादेशी फॅन्सने बघा विरोध केला याला, जे काही नाणेफेकीवरून भारताला विजयी घोषित करण्यात आले होते तर त्याला त्यांनी विरोध केला. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते, तर बघा बांगलादेश. हे जे काही सॅफ महिला अंडर नाईन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आहे त्याचे आयोजन बघा बांगलादेश याच ठिकाणी करण्यात आले होते आणि त्याच देशातील फॅन्सने बघा याला विरोध केला होता. त्यासाठी बघा भारत आणि बांगलादेश या दोघांनाही बघा सॅफ महिला अंडर नाईन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचा विजेता म्हणून घोषित करण्यात आले. मग योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय अ आणि ब. त्यानंतरचा बघा दहावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी किती जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे किंवा जाहीर झाला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड पाच. पाच जणांना बघा दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न, भारताचा जो काही सर्वोच्च पुरस्कार आहे भारतरत्न हा पा पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे किंवा प्रदान करण्यात आला आहे. यामध्ये पाच व्यक्ती कोण आहेत, तर बघा एकोणपन्नासावे आहेत कर्पुरी ठाकूर, पन्नासावे आहेत बघा लालकृष्ण अडवाणी, एक्कावन्नवे आहे बघा पी व्ही नरसिंह राव, बावन्नावे आहेत बघा चौधरी चरण सिंह आणि त्रेपन्नावे आहेत स्वा स्वामीनाथन, एस एस स्वामीनाथन हे बघा त्रेपन्नावे आहेत. अगोदरची संख्या होती बघा दोन हजार एकोणीस साली अठ्ठेचाळीस, आता दोन हजार चोवीसमध्ये किती झाले आहे तर बघा त्रेपन्न. यावर्षी त्रेपन्न जण सॉरी यावर्षी पाच जणांना हा पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. अठ्ठेचाळीस आणि पाच त्रेपन्न, एकूण त्रेपन्न जणांना बघा हा भारतरत्न पुरस्कार आता प्रदान करण्यात आला आहे. याआधी बघा एकोणीसशे नव्याण्णव साली एकोणीसशे नव्याण्णव साली चार जणांना या पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यानंतर बघा दोन हजार चोवीस साली बघा पाच पाच भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. हे आता पहिल्यांदाच घडले आणि पहिल्यांदाच बघा एकाच दिवशी तीन जणांना भारतरत्न पुरस्कार हा घोषित करण्यात आला आहे. असे पहिल्यांदाच घडले आहे दोन हजार चोवीस साली की एकाच दिवशी तीन जणांना भारतरत्न पुरस्कार हा घोषित केला आहे. त्यानंतर जे काही एस एस स्वामीनाथन आहेत तर हे बघा भारताचे चारही पद्म पुरस्कार म्हणजेच पद्म सॉरी भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे चारही पद्म पुरस्कार प्राप्त करणारे हे भारताचे बघा पाचवे व्यक्ती ठरले आहेत. एस एस स्वामीनाथन हे चारही पद्म पुरस्कार प्राप्त करणारे भारतातील पाचवे व्यक्ती ठरले आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, पेपरलेस व्हिसा देणारा पहिला युरोपियन युनियन देश कोणता ठरला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब फ्रान्स. फ्रान्स हा देश बघा पेपरलेस व्हिसा देणारा पहिला युरोपियन देश, European Union E U U U हा देश ठरला आहे. फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बघा गॅब्रियल अटल. गॅब्रियल अटल हे सध्याचे फ्रान्सचे पंतप्रधान आहेत. राष्ट्रपती कोण आहेत? तर इमॅन्युएल मॅक्रॉन, ज्यांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. हे जे काही गॅब्रियल अटल आहेत ते बघा फ्रान्सचे सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान आहेत. हे देखील आपण फ्रान्सबद्दल लक्षात ठेवायचे आहे, कारण ह्या नुकत्याच घडलेल्या घडामोडी आहेत. त्यानंतर बघा बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारचा बघा दोन हजार तेवीसचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा पर्याय ड रवींद्र शोभने. जे काही अमळनेर या ठिकाणी बघा सत्त्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन पार पडले, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तर त्याचे अध्यक्ष बघा हे रवींद्र शोभने होते आणि त्यांनाच बघा महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीसचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. या व्हिडिओमध्ये बघा चार ते पाच पुरस्कार आहेत, त्या पुरस्कारबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. बघा महाराष्ट्र शासनाचा अशोक केळकर, आपण जरा खालीच जाऊया म्हणजे तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल.
महाराष्ट्र शासनाचा अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा डॉक्टर प्रकाश परब यांना. त्यानंतरचा दुसरा एक प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीस वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा कौतिकराव ठाले पाटील यांना. त्यानंतर महाराष्ट्राचा दोन हजार तेवीसचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा रवींद्र शोभने यांना. आणि पर्याय अ आहे बघा सायरस पुनावाला. तर सायरस पुनावाला यांना बघा डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार, डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार हा सायरस पुनावाला यांना जाहीर झाला आहे. तो आपण पुढे थोडा घेणारच आहोत प्रश्न, तरी मी सांगितले आहे. त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, जागतिक कडधान्य दिन खालीलपैकी कधी साजरा करण्यात येतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ दहा फेब्रुवारी रोजी. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, जागतिक संरक्षक विषयी प्रदर्शन दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब सौदी अरेबिया. या ठिकाणी बघा जागतिक संरक्षक विषयी प्रदर्शन दोन हजार चोवीस हे आयोजित करण्यात आले. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत एकशे एकोणचाळीस देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क अडोतीसाव्या क्रमांकावर आहे. लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत हा एकशे एकोणचाळीस देशांमध्ये अडोतीसाव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती हजार कोटी रुपयांच्या पी एम किसान समृद्धी सह योजनेला मंजुरी दिली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड सहा हजार. सहा हजार कोटी रुपयांच्या बघा पी एम किसान समृद्धी सह योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. इथून एक प्रश्न राहिला वाटते, तो घेतला, हा घेतला आहे बघा, इथेच घेतला आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा सायरस पुनावाला यांना जाहीर झाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे काही महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. आपण कोणतीही परीक्षेची तयारी करत असाल तर हे सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचेच प्रश्न आहेत. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.